स्वीट कॉर्न भेलसाठी एक वाटी स्वीट कॉर्न उकडत घातलं, झाकून ठेवायचं एक 10 मिनटं. भेलसाठी कांदा चिरते, टोमॅटो चिरलेला आहे. कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा बारीक छान चिरून घेतला आहे. आता कोथिंबीर चिरायची. कॉर्न भेलसाठी मी आता इथे टोमॅटो अर्धा चिरलेला घातलेला आहे, कांदा एक घेतलेला आहे चिरून तो घातलेला आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर घालायची, सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. यात एक चमचा लाल तिखट घालायचं आहे, अर्धा चमचा हळद घालायचे, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड घालायचे, एक चमचा साखर घालायचे, चाट मसाला थोडासा घालायचा आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान उकडलेले आहेत आपले स्वीट कॉर्न, त्यामुळं मस्त फुगलेले असे दिसत आहेत. एक लिंबूची फोड पिळायची, कोथिंबीर घालायचे थोडीशी, वरून शेव घालायचे, बारीक झिरो शेव. पूर्ण परत हलवून घ्यायचं आहे सर्व, एकजीव व्हायला पाहिजे सर्व. भेळ आता तयार झालेली आहे. आता ही आपण सर्व करण्यासाठी घ्यायची आहे. आता भेल सर्व करण्यासाठी घ्यायचे. खूप छान वास येत आहे, सर्व गोष्टींचा सुगंध सुटला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.